नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं चॅनल पूजापाठ विथ विद्यामध्ये. आज मी तुम्हाला एका अनोख्या हळदी कुंकवांबद्दल माहिती सांगणार आहे. सुरुवात माझ्यापासून केली, संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतीये. बघा, मकर संक्रांतीचा सण हा तसा बायकांच्या आनंदाचा आणि आनंद लुटण्याचा, वाण लुटण्याचा सण. प्रत्येकीला वाटतं की दुसरीने काय दिलं, मी काय वाटू, हो ना? तर प्रत्येकजण चांगल्यातलं चांगलं आणण्याचा प्रयत्न करतात आणि काही ज्यांना जसं जमेल तसं आणतात. बघा, आता मीही काही वस्तू आणलेल्या आहेत, तर घरी तर वाटावंच लागतात. आता ह्या वस्तू काही जास्त महाग मिळत नाही, पण बघा, प्रत्येक आईचे मुलावरती जे प्रेम असते ते सांगण्यापलीकडचे असते. आता तुम्ही म्हणाल, आईच्या प्रेमाचा आणि याचा काय संबंध हळदी कुंकवाचा? तर बघा, मुलाला जर आपल्या काही आवडलं नाही तर आपण जरूर त्याला त्याच्या त्याच्या पसंतीचं करत असतो, नको ते हवं ते बघत असतो. आता अशी कित्येक मुलं आहे अनाथ आश्रमामध्ये किंवा वृद्धाश्रम आहे, तुम्ही त्यांचा विचार कधी केला आहे का? आज आपण हळदी कुंकवांमध्ये नाश्ता ठेवतो. बघा, एकत्र कोणी एकत्र ठेवतं, कोणी स्वतंत्र करतं. नाश्ता पण आजकाल करतातच, पण आपण बघा खायला आपण एरवी पण आपलं ह्या आता पहिल्या जमान्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. आता आपण काय कोणत्या ना कोणत्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरी काही ना काही जातच असतो, खातच असतो, बाहेर निघत नसतो, अशी काही गोष्ट पहिल्या जमान्यासारखी राहिलेली नाही आहे. तर बघा, मी विचार केला की त्याही मुलांचं जीवन कसं असेल, कसे जगत असतील, जे आजी आजोबा आहेत ते कसे राहत असतील. तर ह्या निमित्ताने आपण एक छोटासा प्रयत्न करून आपण त्यांना काही ना काही आपल्याप्रमाणे पैसे जमा करून तुम्ही करा ग्रुपमध्ये, तुम्हाला स्वतंत्र करायचे असेल तर स्वतंत्र करा, तुम्ही काही वस्तू वाटू शकतात, शालेय साहित्य आहे, तुम्ही एक कपडे देऊ शकतात, कपडे महाग वाटत असतील तर मिठाई वाटू शकतात, अन्नदान करू शकतात. बघा, अन्नदानासाठी पण ते जास्त पैसे घेत नाही, पैसे दिल्यानंतर ते तिथे करतात. आम्हीही तसं केलेलं आहे. तुम्ही घरूनही सगळ्याजणी बनवून घेऊ शकतात आणि तिथे अन्नदान करू शकतात. बघा, त्यानिमित्ताने जसं आपण एकमेकींच्या घरी हळदी कुंकवाच्या निमित्ताने फिरतो, त्याप्रमाणे आपल्याला तिथे फिरता येईल, तोही आनंद आपल्याला घेता येईल. तोही आनंद कसा वाटेल हे तुम्ही मला सांगा. मी तर माझा आनंद शब्दात मांडू शकत नाही. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर असं अनोखे हळदी कुंकू तर तुम्ही ह्या मुलांसाठी आणि आजी आजोबांसाठी असं छोटंसं कार्य जर केलं तर त्यांच्याही तोंडावर नक्कीच स्मितहास्य आणि तो आनंद जो दिसेल तो आनंद आपल्याला शब्दात व्यक्त करता येणार नाही. आशा करते की तुम्हाला हे माझे विचार किंवा माझं हळदी कुंकू आवडलं असेल. तर आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला राग आला असेल तर क्षमा असावी. चला तर करा प्रयत्न. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.